उदगीर इथे आयोजित या कार्यक्रमात राष्ट्रपतींच्या हस्ते महिला लाभार्थ्यांना योजनांच्या लाभाची सन्मानपत्र प्रातिनिधिक स्वरूपात प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे तसंच महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. संविधान आणि लोकशाहीमुळे सामान्य महिला देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचली असं सांगत देश आणि राज्य संविधानानुसारच चालेल, संविधानाला कोणीही धक्का लावणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना दिली. सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे असं ते म्हणाले.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखू लागले, परंतु किती दुखलं तरी योजना ही बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार असा माझ्या बहिणींना आमचा शब्द आहे. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर दीड हजारचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, आणखी ताकद वाढवली तर तीन हजार होतील. आता सप्टेंबरचा शेवटचा महिना देखील सप्टेंबर शेवटपर्यंत पण याची आपण मुदत वाढवली आहे, त्यामुळे काळजी करू नका. या माझ्या बहिणी या योजनेपासून वंचित राहिल्या असतील त्यांनाही त्याचा फायदा मिळेल आणि त्याही त्या योजनेमध्ये येतील.
पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा धम्म जनमानसात पोहोचवला. धम्माची शिकवण देत आंबेडकरांनी समता आणि बंधुता प्रस्थापित करण्यासाठी ताकद दिली असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. ज्या देशांनी बुद्धांच्या शिकवणीचा अवलंब केला ते देश प्रगत झाले असं त्यांनी सांगितलं. या देशाचं संविधान कुणी बदलू शकत नाही. बाबासाहेबांचं संविधान अधिक मजबूत करण्यासाठी आमचं सरकार कार्यरत आहे असं रामदास आठवले यावेळी म्हणाले. महिला सक्षमीकरणासाठी आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी सरकार कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्या ठिकाणी समता आणि बंधुतेचा समावेश केला आणि या भारताला एक असं संविधान दिलं की जगातलं सगळ्यात उत्तम संविधान हे आमच्या भारताचं संविधान आहे. आणि हे संविधान आत्ताच आठवले साहेबांनी सांगितलं, कोणी कितीही खोटं बोललं तरी विश्वास ठेवू नका. भारताचं संविधान जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कोणीही बदलू शकत नाही.
आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. येत्या काळात एकूण अडीच कोटींहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येईल, असं आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितलं. महिलांचं समाजातलं स्थान अधिक बळकट करण्यासाठी आणि महिलांचा सन्मान वाढवणारे अनेक निर्णय राज्यातल्या महायुती सरकारने घेतले आहेत, असं तटकरे म्हणाल्या. राष्ट्रपती नारी शक्तीचं प्रतीक आहेत. राष्ट्रपतींचं उदगीरमध्ये येणं हे इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलं जाईल, असं संजय बनसोडे यांनी सांगितलं. नांदेडमधल्या तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वाराला देखील राष्ट्रपती भेट देणार आहेत.